आहे. तर हे पेपर पॅटर्न रेडीमेड आहे. तर हा मापाचा ब्लाऊज जुना आहे, ह्याच्यावरती आपण कटिंग करून घेणार आहे. ते पॅटर्न मी हे असे टाकून घेतलेले आहे. तर ज्यांनी कोणी रेडीमेड पॅटर्न घेतले त्यांनी सुद्धा असेच टाका आणि तुम्हाला जे व्यवस्थित वाटेल ते तुम्ही करू शकता. तर हे पहा, मी ह्याच्यावरती माप घेतलेलं आहे. अगोदर तुम्हाला दाखवते, घेतले माप, पण तुम्हाला पण एकदा कन्फर्म करून देते की माप कसं घ्यायचं. तर हे पहा, ह्याची उंची आहे चौदा, तर आपण एक इंच वाढवून घेणार आहे, पंधरा उंची घेणार आहे. हा कटोरीवरून आपल्याला प्रिन्स करायचं, त्याच्यामुळे रेडीमेड पॅटर्न टाकलेत मी हे. त्याची उंची किती भरते आपण पहा, बरोबर पंधरा झालेले. तर मी आहे असंच टाकणार आहे, पंधराचीच उंची ह्याची पाठीमागील. ह्याच्यामध्ये इथून मार्किंग करून घेणार आहे आणि असेच हे पहा, तुम्ही पण असेच मार्किंग मार्जिन करून घ्यायचे आणि माप करून कटिंग करून घ्यायचे. आणि आपल्या ह्याच्यामध्ये फार वेळ बचत होती वेळेची, त्याच्यामुळे मी हेच वापरते. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही पण ह्याच्यामध्ये मागवू शकता. तर हे पाठीमागील टक्सची मी माप टाकते.